निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, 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 ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला. माईच्या तीरावर गोदामाईच्या तीरावर, गोदामाईचा तीरावर, गोदामाईचा तीरावर, एक दिन घडले अपार, एक दिन घडले अपार. आठ वर्षाचा बाळ बाळाची मुकला, आठ वर्षाचा बाळ बाळाची मुकला, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला, साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा निंबाखाली प्रगट झाला, निंबाखाली प्रगट झाला.
श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा आणि सबुरी, सबका मालिक एक, सबका मालिक एक. साईनाथ, साईनाथ, अरे साईनाथाची गाथा गातात. या साई साईबद्दल प्रत्येकाच्या मुखातून शब्द ऐकतोय रे बाबा.
अरे साईनाथाची भक्ती करता तुम्ही, तुमचा सर्वांचा विश्वास या साईवर आहे. बाबानो, रात्रंदिवस तुम्ही कुठेही असाल तिथं तुमच्या बरोबर, अरे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही साई बोललात तरी साई तुमच्या बरोबरच आहे, तुमच्या बरोबरच आहे. अरे साई तुमच्यासाठी काय करणार? माणूस जन्माला आल्यानंतर अरे माणसाचं जीवन हे माणसाप्रमाणे जगवावंच लागतं, पण साईच्या भक्तीत तुम्ही तल्लीन झालात तरी बाबानो, अरे जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणसाला कळू लागलं की त्या प्रत्येक माणसाच्या जीवनात त्याचा पहिला गुरु कोण असतो, तर त्याचा पहिला गुरु अरे त्याचे आई आणि बाप, आई आणि बाप. जो आपल्या आई बापाला ओळखू शकतो तो कुठेही गेला तरी कुठेही तो माग येणार नाही, कुठेही तो आई बापाच्या आशीर्वादानं नाही रे कमी पडणार. यासाठी अरे आई बाप हा तुमचा पहिला गुरु असल्यामुळं अरे प्रत्येकानं आपल्या आई बापा जवळच लक्ष द्या. या शिर्डीमध्ये अरे साईच्या दर्शनासाठी ही साईची वारी तुम्ही घेऊन चाललात, मलाही कळताय. अरे तुमच्यासाठी जे माझ्या हातानं होईल ते मी तुमच्यासाठी निश्चित करीन. काही जणांचा माझ्यावर विश्वास नसेल, अरे कोण बोलता ना साधू आहे, अरे कसला हा साई, कोण म्हणतात हा फोंदू आहे, कोण म्हणतात हा फकीर आहे. अरे फकीर म्हणणाऱ्याला म्हणू दे, फकीर म्हणू दे, फकीर म्हटलं म्हणून या साईनाथाला नाही वाईट वाटणार. याच्यासाठी अरे ज्याची श्रद्धा माझ्यावर असेल त्यानं जरूर या साईच्या वारीत सामील व्हा. रात्रंदिवस ही वारी तुमची चालली आणि साईनाथ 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 हे शब्द तुमच्या मुखावाटे बाहेर पडतात. अरे कुणी कुठल्याही देवतेची भक्ती करा, अरे देवाचं तत्व हे एकच आहे रे. त्या ठिकाणी माझ्यासारख्या मानवाचं काय? पण शेवटी तुम्ही या शिर्डीमध्ये या साईच्या दर्शनासाठी येणार, हीच तुमची हीच तुमची श्रद्धा श्रद्धा आणि सबुरी बाबानो, श्रद्धा आणि सबुरी सबका मालिक एक, सबका मालिक एक. यासाठी बोला तुमच्या मुखावाटे शब्द बाहेर पडते, साईनाथ साईनाथ साईनाथ.
जय जय साई ओम साई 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 जय जय साई जय साई. मनात हटता पीठे हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे. मी मनात हटता पीठे, मनात हटता मनात हटता मनात हटता पीठे हे गुपित कुणाला हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे. आठवण येता आठवण येता ओळखीची नव्याची कराती नव्या नवतीचे दोन तिचे, नव्या नवतीचे, नव्या नवतीचे, नव्या नवतीचे दोन तिचे. गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला सांगू कसे. मनात हसता सीता हसे, मी मनात हसता, मनात हसता, मनात हसता सीता हसे. गुपित कुणाला सांगू कसे, हे गुपित कुणाला.